तुमऱ्या खूप दिवसापासून मच्छ्याची भाजी काही खायला भेटली नाही का? आज आपल्याला मच्छ्याची भाजी खायची आहे.
अबे का जबऱ्या, मग त्याच्यामध्ये काही विचार करायची गोष्ट आहे बाबा. चाल म्हणलं मच्छी बाजारामध्ये आणून घेऊ मच्छ्या, न करू म्हणलं संध्याकाळी भाजी मच्छ्याची. हो म्हणलं जबऱ्या, आता तुम्ही म्हणलं मच्छ्याची भाजी खायची लय इच्छा झाली आहे तर चाल म्हणलं मच्छी बाजारामध्ये आणू का म्हणलं एक किलो मच्छ्या, ना तुझ्या घरी म्हणलं संध्याकाळी मच्छ्याची भाजी बनवून घेऊ. हा चालतं का?
अबे का झुमऱ्या, आपल्याला म्हणलं गावरानी मच्छ्या पाहिजे, गावरानी मच्छ्या. जसं म्हणलं कोणाच्या विहिरीमध्ये जर मच्छ्या असेल म्हटलं आता तर तिच्या आणू म्हणलं पकडून. काय म्हणलं त्या मच्छी बाजारामध्ये जाऊन म्हणलं सरा कशा न कशा मच्छ्या राहते, चांगल्या राहत म्हणलं त्या मच्छ्या. आपल्या इकडे आहे का म्हणलं कोणाच्या वावरात विहिरीमध्ये मच्छ्या मच्छ्या?
झबरू एका माणसाच्या वावरात आहे म्हणलं विहिरीमध्ये मच्छ्या, आपल्या गावामध्ये खूप मच्छ्या म्हणलं त्याच्या वावरात. पण कसं आहे, दिसलं फिसलं जर शिवा जर दिल्या तर बेकार काम होऊन जाईल.
अबे का मारत्या, तू नाव तर सांग बे, कोणाच्या विहिरीमध्ये मच्छ्या म्हणलं आपल्या गावामध्ये, फक्त नाव सांग.
अबे लेका जबऱ्या, मोठे पाटलाच्या वावरातल्या विहिरीमध्ये मोठ्या मोठ्या मच्छ्या आले का, लहान बी आहे मोठे बी आहे. हा तिथं जमते म्हणलं पकडणं त्या विहिरीमधल्या मच्छ्या. पण मोठे पाटील लाईनी पाटील जर आला का नाही त्याला दिसून गेलो का नाही आपण तर कसं आहे म्हणलं बेकार काम होऊन जाईल. म्हणून म्हणतो अं, तुला जर पकडायचे असेल मच्छ्या तर मोठे पाटलाच्या विहिरीमध्ये मच्छ्या आहे.
मच्छ्या घ्या मच्छ्या, वाघोर मच्छ्या मच्छ्या.
अरे मच्छीवाले भाऊ इकडे या म्हणलं, इकडं आणा म्हणलं मच्छ्या आणा इकडं. किती रुपये किलो दिले हो भाऊ मच्छ्या?
अरे भाऊ दोनशे रुपये किलो आहे म्हणलं फक्त मच्छ्या, दोनशे रुपये किलो आहे. किती पाहिजे?
काय गोष्ट करता भाऊ, दोनशे रुपये किलो मच्छ्या? कोणती मच्छी होय म्हणलं हे?
वाघूर मच्छी आहे म्हणलं, त्या तळ्यातून आणले म्हणलं पकडून. वाघूर मच्छी, लंबी लंबी मच्छी आहे, पाहिजे का सांगा लवकर.
शंभर रुपये किलो लावून द्या म्हणलं भाऊ मच्छ्या, एका किलोचे शंभर रुपये लावून द्या, म्हणजे दोन किलो मच्छ्या पाहिजे आम्हाला. दोनशे रुपये देऊन द्या मला दोन किलो मच्छ्या, देता का?
अरे भाऊ कशी गोष्ट करतो का तू? ते पकडायला म्हणलं मेहनत पाणी म्हणलं काही आहे नाही का त्याच्यात? दोनशे रुपये तुम्हाला मच्छ्या कशा देऊ? दोनशे रुपये किलोच्या हिशोबानं चारशे रुपये बनते म्हणलं दोन किलोचे. पाहिजे का सांगा लवकर.
नाही पाहिजे मला दोनशे रुपये किलोचे मच्छ्या तुमच्या, नाही पाहिजे आम्हाला. जा जा समोर जा.
अबे लेका जबऱ्या, आताच म्हणे तू आम्हाला मच्छ्याची भाजी खायची इच्छा झाली आहे ना, आता मच्छीवाला आला होता त्याच्यापासून तू मच्छ्या काऊन नाही घेतल्या बे?
अबे लेका मारत्या, त्या काय बे धडाच्या नवळाच्या खराब पुरा मच्छ्या आणल्या बे त्यानं पकडून. काय त्या मच्छ्या घेत बसन? आपण मस्तपैकी मोठे पाटलाच्या विहिरीमधून मच्छ्या पकडू आणि ते संध्याकाळी भाजी भरू म्हणलं त्या मच्छ्याची. चाल म्हणलं मोठे पाटलाच्या वावरात.
अरे बा जबऱ्या, मी नाही म्हणलं मच्छ्या पकडायला मोठ्या पाटलाच्या वावरात. त्या विहिरीमधल्या मच्छ्या जर पकडल्या आणि मोठ्या पाटलांना जर मला आम्हाला शिवाय दिल्या म्हणजे आम्ही नाहीत म्हणलं.
हो रे बा झबरो, तू जा म्हणलं एकटा, तू पकड म्हणलं त्या मोठ्या पाटलाच्या विहिरीतल्या मच्छ्या, आम्ही नाही म्हणलं बा. हा जा तू एकटाच. अबे लेका झबरे झुम्मर, तुम्ही नका पकडू म्हणलं मच्छ्या, मच्छ्या मीच पकडतो या विहिरीमधल्या, तुम्ही फक्त वर तर थांब जा हा, त्या बाल्टी घ्यासाठी. हा एवढंच करता फक्त, चला लवकर.
ठीक आहे ठीक आहे, तसं जमते म्हणा. वर तर आम्ही थांबे, तू पकडत बसतो त्या विहिरीमधल्या मच्छ्या, हा? मग म्हणशील बा आम्हाला पकड म्हणून जमणार नाही.
अबे लेका मारत्या, नाही पकडायला लावत भाऊ तुम्हाला दोघाले मच्छ्या, मी एकटा पकडतो विहिरीमधल्या मच्छ्या, तुम्ही चला तसं आहे, चला लवकर.
झुम्मर मारती मी काय म्हणतो, मी जातो म्हणलं विहिरीमध्ये बाल्टी घेऊन, हा मी मच्छ्या पकडतो. इकडे तुम्ही म्हणलं लक्ष बरोबर ठेवजा वरतं विहिरीवर, हा नाही तर म्हणलं इकडे कोणी येऊन जाईन ना, मी राहीन म्हणलं अंदर ना तुम्ही पळून जाल, तसं करता नका, इकडे लक्ष ठेवजा म्हणलं, कोणी आलं तर मला सांगा म्हणलं, आवाज देजा.
झबऱ्या तू काही त्याची टेन्शन घेऊ नको, तू जा मला विहिरीमध्ये बाल्टी घेऊन लवकर मला एक दीड किलो मच्छा पकड, लवकर वरती ये मला विहिरीच्या. हा जा लवकर. हो बेले का जबऱ्या, जास्त काही मला लोक काही करू नको, तू म्हणशील नाही तर चार पाच किलो मच्छा पकडतो, आपल्याला फक्त एक दीड किलो मच्छ्याचीच गरज आहे, समजला का?
बेले का झुमऱ्या मारत्या एवढे भिऊ राहिले का बी तुम्ही? मी चाललो आहे ना मच्छ्या पकडायला विहिरीमध्ये, मग तुम्ही काय भिऊ राहिले म्हणलं एवढे? तुम्ही फक्त लक्ष ठेवू जा.
हा ठीक आहे, जा लवकर, इथे काही टाइमपास करू नको, बाल्टी घे ना जा मला अंदर, इथे टोपला आहे बोला त्या बाल्टी देत मला वरता टोपल्यामध्ये टाकत जातो मच्छा, जा लवकर बाल्टी घेऊन जा.
हा ठीक आहे.
हा सापडल्या का बे जबऱ्या मच्छा?
अबे लेका झुमऱ्या थांब ना बे, आताच म्हणलं विहिरीमध्ये आलो, एवढ्या लवकर मच्छ्या कशा सापडन? आता पकडून आला म्हटलं, थांब ना, सापडू दे ते मच्छ्या.
अबे त्याला का किती वेळ लावशील का मच्छा पकडाले? दीड किलो मच्छा पकडायचे आहे आणि एवढा वेळ लावून राहिलाय, पकड पकड लवकर, सापडते का? सापडले का?
हो सापडून राहिलाय म्हणलं मच्छ्या आता. आता तुम्ही एक काम करा, पाच दहा मिनिट म्हणलं चुप बसा, माझ्या संग काही बोलू नका तुम्ही, मला मच्छ्या पकडू द्या.
ठीक आहे ठीक आहे, पकड म्हणलं मच्छा, आम्ही चुप राहतो. अबे का जबऱ्या होते ना म्हटलं, झालं म्हणलं एक दीड किलो मच्छा झाला ना आपल्या पाशी, अजून किती पकडते बे? चाललो इकडे लाईने पाटील मोठे पाटील येऊन जाईल तर बेकार काम होतंय. चाल म्हटलं झालं म्हणलं मच्छा पकडून. हो बेले का जबऱ्या, चाल लवकर, होते म्हणलं आपली भाजी होते म्हणलं एवढ्या मच्छ्यामध्ये, आता काही पकडू नको ना, आता काही लालच करू नको म्हटलं, जास्त जर लोक करत बसीन का नाही तिकडे मग एखादी कोणी येऊन जाईल तर बेकार काम होऊन जाईल, मग आपण दिसून जाऊ. चाल लवकर.
अबे थांब ना बेले का मारते, आता एक नंबर मच्छ्या भेटू राहिला आले का, थांब ना, चार पाच किलो पकडूनच घेतो ना, मग आम्ही बाकीच्या उरल्या त्या बा- मच्छी बाजारामध्ये विकून टाकू आपण मच्छ्या. थांबा थांबा, टेन्शन घेऊ नका तुम्ही, पकडू द्या मला मच्छ्या पकडू द्या.
अबे झालं ना म्हणलं का जबरू, भरलं ना म्हणलं टोपलं मच्छा ना, अजून किती मच्छा पकडते बे? राहू द्या ना लेका, एवढे लोक करणं बरोबर नाही ना.
अबे थांब ना बे, अजून म्हणलं थोडीशा मच्छ्या पकडू दे, थांब थांब.
अबे काय करू राहिले बे पोट्टे हो? लाईने पाटलाच्या विहिरीपाशी काय करू राहिले तुम्ही? हे काय म्हणलं मच्छ्याचं टोपला? अबे लेको मच्छ्या पकडू राहिले का लाईने पाटलाच्या विहिरीमधल्या? हा थांबा, नाव सांगतो तुमचं आता, मोठे पाटलापाशी नाव सांगतो का तुमच्या विहिरीतल्या बाबा मच्छ्या पकडल्या म्हणून येईन.
शांताराम काका आम्ही नाही पकडला म्हणलं मच्छा, आम्हाला काही म्हणू नको बा तू.
अबे लेका झुमऱ्या, तुम्ही नाही पकडल्या मच्छ्या तर कोण आहे बे इथं तिसरा माणूस मग मच्छ्या पकडणेवाला?
शांताराम काका ह्या मच्छा म्हणलं आम्ही नाही काही पकडल्या नाही, तिसरा माणूस आहे म्हणलं इथं झबरू, त्या विहिरीमध्ये पकडून आला तो मच्छा, त्याला म्हणत बस आम्ही त्याच्या संग फक्त सोबती म्हणून आलो आहे.
अबे लेका जबऱ्या, तू आहे का म्हणलं मच्छ्या पकडणेवाला? अन थांब लेका, तू याला नाव सांगतो म्हणलं मोठे पाटलापाशी का तुमच्या विहिरीतल्या बाबा जबरू ना मच्छ्या पकडल्या म्हणून. हा ये लवकर वरते, ये लवकर वरतो.
हा थांब म्हणलं, येतो म्हणलं वरतं, झाल्या म्हणलं मच्छ्या पकडून येऊ राहिला वरतो. हा थांब थांब.
हा बोल आता शांताराम काका, काय होय म्हणलं तू याला म्हणणं सांग आता.
अबे जबऱ्या, त्या मोठे पाटलाच्या विहिरीमधल्या मच्छ्या कायले पकडल्या पाहिजे तुम्ही ना? हा त्या मोठे पाटील म्हणे त्या विहिरीमध्ये मच्छ्या पाणी चांगलं राहिले पाहिजे म्हणून मच्छ्या टाकल्या म्हणे, आणि तुम्ही लेका मच्छ्या पकडून राहिले त्या विहिरीमधल्या.
शांताराम काका मी काय म्हणतो, मच्छ्या खायचं मन होतं मायवाला. हा मच्छ्याची भाजी खाऊन घ्या म्हटलं. त्या गावामध्ये विकायला मच्छ्या आल्या त्या काही चांगल्या होत्या नाही. मारत्या म्हणे मोठे पाटलाच्या विहिरीमध्ये मच्छ्या आहे म्हणे. मी म्हणलं बाबा चांगला आता चांगल्या म्हणलं गावरान मच्छ्या भेटत म्हणून भेटते म्हणलं, तर आलो म्हणलं मच्छ्या पकडायले मोठे पाटलाच्या विहिरीमध्ये. तू काय टेन्शन घेऊन राहिला तेवढा मग?
अबे लेका जबऱ्या, मोठे पाटलाले आज नाही उद्या जर माहीत झालं का त्याच्या विहिरीतल्या मच्छ्या बा तू पकडल्या मग कितीची वय रे?
शांताराम काका तू काही सांगू नको ना. हा तुला जर पाहिजे असेल मच्छ्या तर याच्यातल्या घेऊन घे, जर नाही पाहिजे असेल तर आम्हाला जाऊ दे म्हणलं. आता मच्छी बाजारामध्ये बाकीच्या मच्छ्या विकतो आणि बाकीच्या मच्छ्याची भाजी करतो आम्ही. आता एवढ्या मच्छ्या काही आमच्या खाणं होत नाही, बाकीच्या विकून टाकतो मच्छी बाजारामध्ये जाऊन.
ठीक आहे बा, नाही सांगत म्हणलं तू याला नाव. हा जा म्हणलं, तुम्हाला काय करायचं आहे काय नाही. हा लवकर म्हणलं इथं मच्छ्याचं टोकलं उचला, लवकर पळा म्हणलं इथून. हा जा लवकर.
आम्ही तर जातो म्हणला शांताराम काका, आमचं हे सगळं सामान सुमान आम्हाला आणायचं आहे. तू जा म्हणलं समोर, आम्ही येतो म्हणलं तुझ्या मागा. जा जा समोर जा.
डेनी बुडा, सोयाबीन की कशी आहे म्हणलं यावर्षी? कापूस पाणी सगळं चांगलं आहे ना, पीक पाणी? मोठे पाटील, तशी आपली सोयाबीनची पिकी चांगली आहे ना कापसाची पिकी चांगली आहे. फक्त आता एक फवारणी मारून देतो म्हटलं त्या कापसाले, बस झालं म्हणलं, आपलं काही टेन्शनच नाही राहिलं मग. कुठून आला का शांताराम भाऊ? कुठे गेला होता? मोठे पाटील, ते वावरात म्हणलं गेलं नाही तर जमत नाही. ते सकाळी सकाळी म्हणलं काही ढोरं बकऱ्या बकऱ्यावाले ते तिथं म्हणलं आपल्या वावरात घालते बकऱ्या, म्हणून थोडंसं म्हणलं चक्कर मारून आलो म्हणलं वावरातून. शांताराम भाऊ, पावसाळ्यामध्ये तेच गत राहते. पीक पाणी निघाली आपली, सोयाबीन निघाली, पराठी निघाली का चालले म्हणलं ते गाई ढोरावाले बकऱ्यावाले. हा ते म्हणलं कोणी राहिलं नाही वावरात का बकऱ्या घालून देते न गाई ढोरं घालून देते म्हणलं आपल्या पीक पाण्यात, म्हणून का तिथं चोवीस घंटे तिथंच राहू का म्हणलं वावरात. मोठे पाटील, आता तुम्हाला कायले जा लागते भाऊ वावरात? तुमच्या बाजू म्हणलं दोन दोन तीन तीन माणसं आहे ना भाव सोकारीले, तेले पाठवत जा ना तुम्ही, तुम्हाला स्वतःले कायले जा लागते? पण आमचं नाही ना तसं, आम्हाला गेल्याशिवाय जमत नाही ना. शांताराम भाऊ, माया वावराकडून गेला होता का तू? हा तिकडं चक्कर मारला का म्हणलं? तिकडे आहे का म्हणलं गाई ढोरवाले ते बकऱ्यावाले आले आहे का म्हणलं तिकडे माया वावराकडे? देवलाल भाऊ, गेलो होतो म्हणलं तुझ्या वावराकडे, पण तिकडं गाई ढोरवाले बकऱ्यावाले कोणी दिसलं नाही. अबे का होय बेले का जबऱ्या, मच्छ्या होय का? कुठून आणल्या बेले का मच्छ्या पकडून? आता नदीले तर पाणी नाही आहे आणि तलावाले पाणी नाही आहे, कुठून आणल्या या मच्छ्या? माया वावरातल्या विहिरीतल्या मच्छ्या तर नाही होय ना या?
मोठे पाटील तुमच्या वावरातल्या नाही होय बाबा या मच्छ्या, या म्हणलं मारुतीच्या वावरातल्या मच्छ्या होय. नाही तर मारुतीला विचारून घ्या म्हटलं, नाही तर मग म्हणा तुम्ही तुमच्या वावरातल्या विहिरीतल्याच मच्छ्या होय या.
हो बेले का मारत्या, तुझ्या विहिरीतल्या मच्छ्या होय का माया विहिरीतल्या मच्छ्या होय या ना जबरून आणल्या पकडून?
नाही म्हणलं मोठे पाटील, माया वावरातल्या विहिरीतल्या मच्छ्या वया.
अबे पण लेका टोपलं भर मच्छ्या घेऊन चालले कुठे बी तुम्ही?
अहो मोठे पाटील, आज म्हणलं आपल्या गावामध्ये मच्छी बाजार नाही भरत का, म्हणून चाललो म्हणलं मच्छ्या घेऊन मच्छी बाजारामध्ये विकाले. तुम्हाला जर पाहिजे असेल तर येजा म्हणलं मच्छी बाजारामध्ये मच्छ्या घ्यायले. एक नंबर मच्छ्या पकडलाय आम्ही ना.
आम्हाला काय जबरा इथे काय टाइमपास करू नको, पोल खुलून जाईल म्हणलं तुम्ही वाली तर बेकार काम होऊन जाईल, म्हणून म्हणतो जा म्हणलं मच्छी बाजारामध्ये मच्छी विक, जा लवकर, आम्ही येतो म्हणलं मच्छी घ्यायला मग.
ठीक आहे शांताराम काका, आम्ही चाललो म्हणलं मच्छी बाजारामध्ये मच्छी विकाले. तुला लागन मच्छी आता अर्धा किलो, हा येऊन जातो म्हणलं मच्छी बाजारामध्ये.
ठीक आहे ठीक आहे, जा लवकर लवकर जा. या म्हटलं भाऊ, या टमाटर पाहिजे होते का? आपल्या वावरातले वय म्हणलं टमाटर, घरगुती टमाटर आहे ते. या या या. किती रुपये दिले हो भाऊ टमाटर? टमाटर का सत्तर रुपये किलो आहे म्हणलं, सत्तर रुपये किलो. एक नंबर टमाटर आहे आपल्या घरगुती वावरातले टमाटर होय, सत्तर रुपये किलो. दुसरे इकडे जा तुम्ही अस्सी नव्वद रुपये शंभर रुपये किलो आहे म्हटलं. ठीक आहे म्हटलं भाऊ, सत्तर रुपये किलो ना. तर एक काम करतो आम्ही पहिलं त्या मच्छी बाजारामधून मच्छी आणायचे आम्हाला एक एक किलो, तर पहिलं मच्छी आणून घेतो, मग येतो म्हटलं तुमच्या दोन दोन किलो आम्हाला टमाटर बी देऊन द्यायचा म्हटलं. ठीक आहे भाऊ, या म्हटलं तुम्ही मच्छी बाजारामधून मच्छ्या घेऊन. हा फक्त तुम्ही मला समजदार दिसू राहिले भाऊ. काऊन हो भाऊ, म्हणजे मी कोण समजदार आहे म्हणजे असं काऊन? आता तुम्हाला काय सांगू भाऊ, हा आता कसं आहे म्हणलं, आता शेतकऱ्याची दुर्दशा तुम्हाला तर माहीत आहे, तुम्ही शेतकरीच आहे ना. हा एक सगळे लोक येते म्हणलं इथं मायापाशी न टमाटर विचारते किती रुपये किलो आहे, तर मी सत्तर रुपये सांगतो, ते म्हणते बापा बापा म्हणते सत्तर रुपये किलो, हा वीस रुपये किलो तीस रुपये किलो टमाटर होते मी त्याच्या पहिलं ना, आता सत्तर रुपये किलो काय असे बोलून चालली जाते बाबा, वापस घेतच नाही टमाटर. अहो भाऊ तुम्ही कायले टेन्शन घेता हो, घेईन तर घेईन टमाटर, नाही तर वापस जाई. हा आपल्या शेतकऱ्याचे हे जेव्हा म्हणलं टमाटर वांगे फांगे आलू वालू वाढते तेव्हा यायले म्हणलं खूप त्रास येते, एवढे रुपये का तेवढे रुपये का यायचे माल म्हणलं जेव्हा वाढते तेव्हा आपण तर नाही म्हणत. हा शेतकऱ्यासाठी म्हणलं कोणी मग अशीच आहे. सांगा बरं भाऊ आता तुम्ही शेतकऱ्याचे टमाटर वाढले का नाही वाढले अस्सी रुपये किलो, हे म्हणलं लखपती लोक कसे मोबाईल ते एवढे रुपये का म्हणते. हा सांगा बरं आता. हो तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही म्हणलं टमाटर विकत बसा, आम्ही येतो म्हणलं मच्छी बाजारामधून मच्छ्या घेऊन. हा त्याच्यानंतर म्हणलं आम्हाला दोन दोन किलो टमाटर देऊन द्यायचा, हा ठीक आहे ना? हो म्हटलं भाऊ, या म्हटलं तेव्हा पण तुम्ही मच्छ्या घेऊन मच्छी बाजारामधून घेऊन जाता म्हणलं टमाटर. हा या तुम्ही तेव्हा म्हणतो. चाल म्हणलं देवलाल भाऊ, पहिलं म्हणलं मच्छी बाजारामध्ये जाऊ. हा तिथं झबरेगी असं म्हणलं मच्छ्या घेऊन गेला आहे तो मच्छी बाजारामध्ये, त्याच्यापेक्षा मच्छ्या घेऊन घेऊ ना मग भाऊपाशी येऊ म्हणलं, दोन दोन किलो टमाटर घेऊन घेऊन मग घरी चालले जाऊ. हा ठीक आहे ना शांताराम भाऊ, चल म्हणलं मच्छी बाजारामध्ये चल चल लवकर. बोला भाऊ, मच्छी पाहिजे होती का? हो म्हटलं भाऊ मच्छी तर पाहिजे होती, पण तुमच्याकडून नाही पाहिजे होती मच्छी. आमचा एक म्हणलं गावातला एक पोरग बसला म्हणलं मच्छ्या घेऊन, तर त्याच्याच मच्छ्या मच्छ्या पाहिजे होत्या, पण तो दिसून नाही राहिला भाऊ आम्हाला. बंद म्हणलं मच्छीचा बाजार घुमलो म्हणलं आम्ही, पण कुठंच नाही दिसू राहिला, कुठे गेला तर माहीत नाही भाऊ. अहो भाऊ आता एवढं मोठं मच्छीचं बाजार आहे, त्या पोराले तुम्ही कुठं पाहान म्हटलं. आता त्याच्यापासून मच्छ्या घ्यान किंवा मापासून मच्छ्या घ्यान, सारखंच आहे ना. आपल्यापाशी मच्छ्या म्हणलं एक नंबर आहे, सेलियम मच्छी आहे, अजून आपली वाघुरी मच्छी आहे, लंबी मच्छी आहे, बॉम्ब मच्छी आहे, सगळ्याच मच्छी आहे आपल्याकडे. घेऊन घ्या म्हणलं, माझ्याकडूनच घेऊन घ्या मच्छ्या.
अहो भाऊ तुमच्याकडून घ्यायला काही नाही म्हणलं मच्छ्या, पण त्या पोरापासून मला फुकट मच्छ्या घ्यायच्या म्हणलं अर्धा किलो, म्हणून त्याच्यापासून मच्छ्या घ्यायच्या आहे म्हणून म्हणतो तुम्हाला. दिसला का भाऊ तो एक पोरगं होता म्हणलं, टकलासा पोरगा आहे न थोडंसं म्हणलं अं, ठेंगणसा आहे, हा बुटकसा आहे, तर दिसला का तुम्हाला पोरगं तो मच्छी विकतानी? हा इकडून किती जाताना दिसला का? नाही म्हटलं भाऊ, पण होय कुठचा म्हणलं तो पोरगं, नेहमी म्हणलं मच्छीचा धंदा करते का, तर नेहमीचा जर धंदा करत असेल मच्छीचा तर ओळखतो म्हणलं त्याले. नेहमी येते का म्हणलं तो मच्छी बाजारामध्ये मच्छ्या घेऊन? नाही म्हणलं भाऊ, नेहमी धंदा नाही करत तो मच्छ्याचा, पण आज आमच्या गावातल्या विहिरीमधून त्यानं मच्छ्या पकडल्या टोपलंभर, तर तो म्हणे आता एवढ्या प- टोपलंभर मच्छ्या कोण खाईन, म्हणून तो मच्छी बाजारामध्ये मच्छ्या विकायला आलाय, म्हणून तेच म्हणून राहिलो तुम्हाला. पाहिलं का भाऊ त्याले? नाही म्हटलं भाऊ, तेवढं लक्षात तर नाही मले, दिसला असेल तरी म्हणलं लक्षात नाही आहे. हा? तुम्ही एक काम करा, आता पुरंचं पुरं मच्छी बाजार घुमले का तुम्ही? पुरं पोहून आले का मच्छी बाजार? आता मागून आलो म्हणलं भाऊ पाहून मच्छी बाजार, अजून समोर आहे ना वाटते मच्छी बाजार समोर, हा लागते ना समोर अजून? भाऊ तुम्ही एक काम करा, समोर अजून मच्छी बाजार आहे म्हटलं, तिथं की बसला असं म्हणलं तो पोरग मच्छी विकाले तर तेवढं माहित नाही, पण जाऊन पा. धन्यवाद म्हणलं भाऊ, धन्यवाद धन्यवाद. देवलाल भाऊ सगळा म्हणलं आपण मच्छी बाजार पाहिला, पण झबऱ्या काही मच्छी विकताना दिसला नाही आपल्याला. आता एक काम करू, थोडसा म्हणलं मच्छी बाजार समोर आहे अजून, हा तिकडे की बसला असून पोटतो तो, हा चाल बरं. ठीक आहे ना शांताराम भाऊ, चाल म्हणलं तिकडे पाहून घेऊ ना. आता एवढा म्हणलं मच्छी बाजार घुमलोच आहे, आता थोडसा मच्छी बाजार ठेवतो काय तिकडे पाहून घेऊ, हा चल लवकर. झबऱ्या या मच्छ्याची भाजी जर चांगली झाली नाही तर तू आहे ना मी आहे मग.
अहो सरपंच साहेब, तुम्ही एकदा फक्त त्या मच्छीची भाजी तर करून पहा बा घरी जाऊन, मग सांगा म्हणलं मले मच्छी चांगला आहे का नाही आहे तर.
हो तेच म्हणून राहिलो का झबऱ्या, नाही तर मच्छ्या जर खराब निघाल्या तू या डोक्याला जेवढे काही केस वाचले आहे तेवढे नाही ठेवणार म्हटलं, चटी करून टाकीन म्हटलं तू वाली.
हो ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब, ठीक आहे ठीक आहे, नंतर चटीकडे जा म्हणलं माईवाली, पहिलं घरी जाऊन मच्छीची भाजी करा.
अभि दे ना बिले का झबऱ्या, मग आम्ही सरपंच साहेबाला तुला मच्छ्या देऊन बी दिल्या आणि मी इथे आलू शिलू का म्हणलं पंधरा मिनिटापासून तुला मच्छ्या मागू राहिलो आहे, तू देऊन कोण नाही राहिला बे?
अगं आता शिवलाल भाऊ पैसे दे ना का, हा तू उधार म्हणून राहिला, उधार कसं भेटन म्हणलं मच्छ्या, पैसे दे ना मच्छ्या घे, उधार नाही भेटत म्हणलं, तिकडे जा, तिकडे म्हणलं कोणतं दुकान असेल मच्छ्यावाला ते तिथे उधार माग तू, आपण उधार नाही देत म्हणलं मच्छ्या.
अबे ते लेका झबऱ्या उद्या देतो म्हणलं ना तू यावले पैसे, अर्धा किलो मच्छ्या देऊन दे ना उधार. हा मग पोहीन चाललो का मी गावातून, दे म्हणलं अर्धा किलो दे.
शिवलाल भाऊ तुला अर्धा किलो तर सोड, पावभर मी मच्छ्या उधार नाही भेटत. हा पहिलंच म्हणलं तुझ्याकडे हजार रुपये मायवाले दिले का तुला दोन वर्षापासून नाही, आता अर्धा किलो मच्छ्या मागायला आला तू उधार भेटत नाही म्हणलं, तिकडे जा समोर.
अरे बा कुठं म्हणलं सरपंच साहेब, मच्छी बाजारामध्ये का मच्छ्या घेतल्या का? हो शांताराम भाऊ, आता म्हणलं खूप दिवस झाले, चार पाच महिने झाले तर मच्छीची भाजीच नाही खाल्ली, तर चला म्हणलं आता मच्छीच्या बाजारामधून मच्छी आणावं म्हणलं. आता झबऱ्यात दिसला, तर झबऱ्याला विचारलं मच्छ्या कुठच्या होय, तर मारुतीच्या विहिरीतल्या होय म्हणले. मारुतीच्या वावरात गेलो म्हणे, विहिरीतल्या मच्छ्या पकडल्या आणि आणल्या म्हणे विकाले, तर घेतल्या म्हणलं एक किलो मच्छी आता जबरू बसून. शिवलाल बे तू कुठं आला म्हणलं, तू आला का म्हणलं मच्छ्या घ्यासाठी? शांताराम भाऊ मच्छ्या घ्यासाठी चालू होतो, पण या झबऱ्या म्हणलं मला मच्छाच नाही देऊ राहिला भाऊ अर्धा किलो, तो नाही देत म्हणते भाऊ.
काऊन बेले का जबऱ्या शिवलाल ले मच्छ्या कोणा देऊ राहिला म्हणलं तू?
शांताराम काका कसा देऊ म्हटलं, उधार मागू राहिलाय तो अर्धा किलो मच्छ्या. दोन वर्षापासून हजार रुपये दिले नाही म्हणलं मायावाले, न त्याला अर्धा किलो मच्छ्या उधार देईन का मी आता? इज्जत गेली ना त्याची मायापासून, आता काही इज्जत नाही त्याला. म्हणलं समोर जा म्हणलं मच्छ्या घेऊन घे, इकडं नाही म्हणलं मच्छ्या.
हो बेले का शिवलाल, त्या झबऱ्याचे तुझ्यावर म्हणलं हजार रुपये आहे म्हणते, ते हजार रुपये देणं नाही झाला म्हणते तुझ्या ना दोन वर्षापासून, तर ते काय म्हणलं मच्छीचे पैसे देशील बे तू? बरोबर आहे म्हणलं त्या जबऱ्याचं. तू कुठं म्हणलं शांताराम भाऊ, हा तू कुठं आला? सरपंच साहेब आता तुम्ही नका जसं म्हणलं दोन चार महिन्यापासून मच्छीची भाजी नाही खाल्ली तशी आम्ही नाही खाल्ली म्हटलं, चला म्हणलं आता देवलाल भाऊले मच्छीच्या बाजारात जाऊन एक एक किलो म्हणलं आपण आणून घेऊ म्हणलं मच्छ्या, म्हणून आता आलो म्हणलं मच्छी बाजारामध्ये मच्छी घ्यासाठी. ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ, घे म्हणलं तू मच्छ्या, मी चालतो म्हटलं. आता मी बी त्या मच्छ्या वच्छ्या धुतो म्हटलं, कापकूप करतो न करतो म्हणलं भाजी. ठीक आहे सरपंच साहेब, जा म्हणलं तुम्ही, जा जा. चालतं का बे शिवलाल का थांबतो म्हणलं इथं, अजून मागतो म्हणलं त्याला भीक मागितल्यासारखं त्या मच्छ्या. हा तुला का दोन वर्षापासून मग पैसे नाही देऊ राहिले त्या झबऱ्याचे, आणि तुला खरोखर तो मच्छ्या देईन का म्हणलं अर्धा किलो? चाल चाल समोर पाहू म्हणलं, चाल तुला एखाद्या दुकानापासून घेऊन देतो म्हणलं अर्धा किलो मच्छ्या, चाल घेऊन देता का म्हणलं तुम्ही अर्धा किलो मच्छ्या? मग काही टेन्शन नाही. एक काम करतो, तुम्ही म्हणलं आता अर्धा किलो मच्छ्याचे पैसे देऊन द्या म्हणलं त्या दुकानवाल्याले, मग मी देऊन देईन लागेल तुम्हाला अर्धा किलो मच्छीचे पैसे. हा ठीक आहे ना? अबे काय देतं बी तू लेका मायावाल्या अर्धा किलो मच्छीचे पैसे, माझ्याकडून खाऊन घे म्हणलं ते अर्धा किलो मच्छी, आम्हाला नाही पाहिजे म्हणलं ते अर्धा किलो मच्छीचे पैसे, चाल घेऊन देतो म्हणलं तुला समोर. आता झेबऱ्या तर तुला देत नाही, चाल मीच घेऊन देतो, चाल चाल लवकर. दे रे झेबरो एक किलो मच्छी दे बरं लवकर. अरे देतो रे भाऊ झेबरो एक किलो मच्छी.
ठीक आहे म्हणलं देवलाल काका, अं, एक किलो ना दे म्हणलं, मग अडीचशे रुपये देऊन दे, दे अडीचशे रुपये.
अबे लेका दाखवू का तुला आता अडीचशे रुपये? मग आम्ही मला माहीत झाला ना तुला मच्छ्या कुठून आणल्या तर पकडून, आम्हाला माहित नाही का म्हटलं. हा दे लवकर मच्छ्या दे एक किलो, लेका दाखवा तुला आता अडीचशे रुपये. अबे लेका झबऱ्या, जेव्हा तू मच्छ्या पकडून लावता लाईने पाटलाच्या विहिरीतल्या, तेव्हा देवलाल भाऊ तिथंच होता त्या धुऱ्याकडे, तो पाहू राहिला होता तुमच्याकडे, पण तो आला नाही, मी येऊन गेलो. मला झालं माहित ना, देव देवलाल भाऊले माहित झालं म्हणलं तुला मच्छ्या कुठून पकडल्या तर, त्याच्यापेक्षा एक एक किलो मच्छ्या आम्हाला फुकट देऊन द्या, आम्ही चाललो मग.
च्या माय देवलाल काका होता का म्हणते तिथं? हो का, तू कुठं होता म्हणलं देवलाल काका? मग मी जेव्हा मच्छ्या पकडून आलो होतो ना, आम्ही झुम्मर न मारती होता म्हणलं विहिरीवर, तेव्हा तू कुठं होता, कुठून पोहू आला होता आम्हाला?
अबे लेका झबऱ्या, मी माझ्या वावरातल्या धुऱ्यावर होतो, जेव्हा तुम्ही तिघ जण आले का नाही मोठे पाटलाच्या विहिरीकडे, हा तेव्हा मी समजून गेलो का तुम्ही मच्छ्या पकडायला आले म्हणून. विहिरीवर बाल्टी होती, जे टोपलं होतं, हा मला समजलं होतं मी, पण मी आलो नाही.
ठीक आहे बा, ठीक आहे, एक किलो मच्छ्या शांताराम काकाला देतो आणि एक किलो तुला देऊन देतो, पण सांगू नको रे बा मोठे पाटलाकडे आणि लाईने पाटलाकडे नाव नको सांगतो आमचं का मच्छ्या पकडल्या म्हणून तुमच्या विहिरीतल्या, ठीक आहे ना?
अबे नाही सांगत म्हणलं झबऱ्या, मोठे पाटलाच्या विहिरीतल्या तुला मच्छ्या पकडल्या म्हणून मोठे पाटलापाशी नाही सांगत ना. हा झाला, तू एक काम कर, आम्हाला म्हणलं एक एक किलो मच्छ्या देऊन दे, आम्ही चालले जातो. हा तुम्ही पाच बसा मग का करायचं आहे तर.
ठीक आहे शांताराम काका, एक किलो तुला देतो म्हणलं पॅक करून, एक किलो म्हणलं देवलाल काकाला देतो. हा तुला काही अजून बोलायचं आहे कोणा संग तर बोलून घे, तेव्हा तर पॅक करून देतो म्हणलं मच्छ्या.
ठीक आहे, तू पॅक कर म्हणलं मच्छी आमच्यासाठी, तेव्हा म्हणतो आपल्या मित्राला सांगून देतो का मच्छीची भाजी आहे बा संध्याकाळी या म्हणून, हा आमंत्रण आहे म्हणून तुम्हाला. ठीक आहे कर म्हणलं तू या म्हणतो पॅक कर. या म्हटलं मित्रांनो, आता झेबरू वासू म्हणलं मच्छ्या घेऊन आला आहे एक किलो, हा ते बी म्हणलं फुकट फुकट काहून, आता ते म्हणलं मच्छ्या पकडताना आम्हाला दिसले म्हणून हे फुकट देणं होते त्या झेबरूले मच्छ्या आम्हाला, म्हणून म्हणतो आज म्हणलं मच्छीची भाजी आहे फर्स्ट क्लास होती आपल्या घरी, या म्हणलं तुम्हाला आमंत्रण आहे. ठीक आहे, संध्याकाळ म्हणतो म्हणलं या म्हणलं आरामशीर मच्छीची भाजी खाऊ आपण.
चला मग आमंत्रण दिलं आहे म्हणलं तुम्हाला मच्छीची भाजी खायसाठी. तर आपला व्हिडिओ कसा वाटला तर तेवढं सांगा म्हटलं. जर चांगला वाटला तर चॅनलला मला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा. हा म्हणजे असेच व्हिडिओ म्हणलं आपल्या चॅनलवर येत राहते. आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा म्हणतो म्हणलं नमस्कार.